राज ठाकरेंनी बाळासाहेबांचा एक जुना व्हिडिओ ट्विट केला आहे. मशिदींवरील भोंगे आणि रस्त्यावरील नमाजाबाबत बाळासाहेबांच्या भूमिकेची राज ठाकरे यांनी आठवण करून दिली.
त्यामधले नमाज आम्ही पडल्या बंद केल्याशिवाय राहणार नाही, कारण धर्म असा असावा लागतो की तो राष्ट्र विकासाच्या आड येता कामा नये, लोकांना त्याचा उपद्रव होता कामा नये. आमच्या हिंदू धर्माचा कुठे जर कोणाला उपद्रव होत असेल त्यांनी मला येऊन सांगावं, आम्ही त्याचा बंदोबस्त करायला तयार आहोत. लाऊडस्पीकर मशिदीवरचे खाली येतील, बंद.
राज्यभरामध्ये शांततेचं वातावरण असून कुठेही अनुचित प्रकार घडलेला नाही. काही ठिकाणी मनसैनिकांना ताब्यात घेण्यात आलं तर काही ठिकाणी मशिदीमध्ये आवाजाची मर्यादा पाळण्यात आली. राज ठाकरे यांना मुंबई पोलिसांनी नोटीस पाठवली आहे. एकशे एकोणपन्नास अंतर्गत प्रतिबंधात्मक कारवाईची नोटीस शिवाजी पार्क पोलिसांनी पाठवली आहे. राज ठाकरेंच्या निवासस्थानाच्या बाहेर पोलिसांनी बॅरिकेटिंग केले. राज ठाकरे यांच्या आवाहनानंतर अनेक ठिकाणी भोंगे बंद झाले, त्यामुळे त्यांचं कौतुक करण्यासाठी कार्यकर्ते येऊ शकतात आणि म्हणून बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे. यांना मुंबई पोलिसांनी नोटीस पाठवली आहे. एकशे एकोणपन्नास अंतर्गत प्रतिबंधात्मक कारवाईची नोटीस शिवाजी पार्क पोलिसांनी पाठवली आहे. भोंग्यांच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलीस आयुक्त संजय पांडे स्वतः रस्त्यावर उतरले. सकाळपासून पोलीस आयुक्तांकडून मुंबईतल्या विविध परिसरांमध्ये पाहणी करण्यात येत आहे. नवी मुंबई उल्हासनगरमध्ये मनसे कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. राज्यभरामध्ये पंधरा हजार कार्यकर्त्यांना सुद्धा नोटीस पाठवण्यात आली. नवी मुंबईमध्ये पुन्हा मनसे कार्यकर्त्यांची धरपकड सुरू झाली आहे. ऐरोलीच्या जामा मशिदीच्या बाहेर हनुमान चालिसा लावण्याच्या प्रयत्नात असलेल्या कार्यकर्त्यांना रबाले पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. नाशिकमधील चौदा मनसैनिकांना पोलिसांनी तडीपारीची नोटीस दिली आहे, तर शंभरहून अधिक जणांना प्रतिबंधात्मक कारवाईची नोटीस देण्यात आली आहे. भिवंडीमध्ये भोंगा आंदोलनाआधीच मनसे कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. शांतीनगर परिसरामध्ये पोलिसांनी ही कारवाई केली. पालघरच्या मनसे पदाधिकाऱ्यांना पहाटेच पोलिसांनी ताब्यात घेतलं. दिनेश गवई, सुनील पाटील, सुनील राऊत यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. औरंगाबाद शहरातील अनेक मनसे कार्यकर्त्यांना एकशे एकोणपन्नासच्या नोटिसा बजावल्यामुळे कार्यकर्ते भूमिगत झाले आहेत. अटक होऊ नये यासाठी सुमित खांबेकर, राजीव जावळीकर यांच्यासह असंख्य कार्यकर्ते भूमिगत होते. नाशिकमधील मनसेच्या महिला पदाधिकाऱ्यांची पोलिसांनी धरपकड सुरू केली. मशिदीसमोर जय हनुमानच्या घोषणा देताना पोलिसांनी सात ते आठ महिलांना ताब्यात घेतलं. भिवंडीमध्ये भोंगा आंदोलनाच्या आधीच मनसे कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. शांतीनगर परिसरात पोलिसांनी ही कारवाई केली. लाऊडस्पीकर ही खरी समस्या नसून रजा अकादमी आणि पीएफ पीएफआय सारख्या संघटना खरी समस्या आहेत असं नितेश राणेंनी म्हटलं. तसंच सर्वांनी एकत्र येत या संघटनांवर बंदी आणावी असं आवाहन सुद्धा त्यांनी केलं.
भोंग्यांवर अजान पठण केल्यास मशिदीच्या बाहेर हनुमान चालिसा वाजवणार असा इशारा नवी मुंबईतल्या मनसे नेते गजानन काळे यांनी दिलाय. तर ज्या मशिदीमध्ये भोंग्याविना अजान झाली त्यांचे त्यांनी आभार देखील मानले. पनवेलच्या मशिदीमध्ये पहाटेची अजान भोंग्यांविना संपन्न झाली. यापुढे सुद्धा भोंग्यांविनाच अजान पठण करा, नाहीतर हनुमान चालिसा सुद्धा भोंग्यावरच लावणार असा इशारा मनसेचे नेते योगेश चिले यांनी दिली आहे दिला आहे. नांदेडमध्ये मनसे कार्यकर्त्यांना पोलिसांनी प्रतिबंधात्मक नोटीस बजावली. भोंगे वाजवू नयेत यासाठी पोलिसांनी ही नोटीस बजावली. तसंच नोटीशीमध्ये जमावबंदीचा उल्लेख देखील करण्यात आला. मनसेचे आमदार राजू पाटील यांना पोलिसांनी नोटीस पाठवली आहे. तसंच कल्याण डोंबिवलीमधील पंचेचाळीस मनसे कार्यकर्त्यांना देखील पोलिसांनी नोटीस पाठवली. मनसेचे विदर्भातील नेते राजू उंबरकर यांच्या यवतमाळच्या वणी इथे निवासस्थानी कालपासून पोलीस तैनात आहेत. दरम्यान उंबरकर यांना घराच्या बाहेर पडण्यास पोलिसांकडून मनाई करण्यात आली आहे. नागपूरचे मनसे कार्यकर्ते आज पुन्हा एकदा हनुमान चालिसा लावण्यासाठी पोलिसांकडे परवानगी मागणार आहेत. त्यासाठी बत्तीस पोलीस स्टेशनमध्ये कार्यकर्ते जाणार आहेत. कल्याणमध्ये पहाटेची पहिली अजान भोंग्यांच्या विना झाली. कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक मशिदींच्या बाहेर पोलीस बंदोबस्त तैनात असून मशिदींनी आवाजाचे नियम पाळत अजान केली. नागपूरमध्ये मनसेच्या अल्टिमेटमला न जुमानता जामा मशिदीसह अनेक मशिदींवर भोंग्यांवर अजान करण्यात आली. नियमानुसार आवाज करून ही अजान झाली. मशिदींमध्ये शांततेमध्ये अजान पार पडली. कोणत्याही पोलीस बंदोबस्ताच्या विना अजान पार पडली असून कोल्हापूरकरांनी यातून सामाजिक सलोख्याचं दर्शन घडवलं. मनसेची भोंग्यांबाबतची भूमिका ठाम असल्यामुळे नाशिकच्या ग्रामीण भागातील पोलीस यंत्रणा सतर्क आहे. तसंच आज मालेगावमधील बहुतांश मशिदींमध्ये भोंग्यांविनाच नमाज पठण करण्यात आलं. रत्नागिरीमध्ये अनेक ठिकाणी भोंग्यांवर अजान न लावता शांततेमध्ये नमाज पठण करण्यात आलं. पंढरपुरातील सात मशिदींवर आज भोंग्यांविनाच अजान झाली. पहिल्यांदाच पंढरपूरमध्ये भोंग्यांच्या विना अजान झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. नागपुरातील जामा मशिदीमध्ये आज कमी आवाजामध्ये अजान झाली. अजानवेळी आज भोंग्याचा आवाज कमी ठेवण्यात आला होता. दरम्यान मशीद परिसरामध्ये शांतता होती. साताऱ्यामधील अनेक मशिदींमध्ये शांततेमध्ये अजान पार पडली. शहरामध्ये सतरा तर जिल्ह्यातील दोनशे पन्नास मशिदींमध्ये शांततेमध्ये अजान झाली. मारुती मंदिराशेजारीच मशीद असून या मंदिरामध्ये आज मनसेकडून महाआरती होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर पुण्येश्वर मंदिर परिसरात मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. मध्ये कसबा पेठेतील पुण्येश्वर मंदिराच्या बाहेर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पुण्येश्वर मंदिरात आज मनसे कार्यकर्ते महाआरती करणार आहेत. नाशिकच्या मालेगावमधील मुस्लिम बहुल भागामध्ये पोलीस यंत्रणा सतर्क असून सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी परिसरामध्ये तळ ठोकू नयेत, तर अनेक मशिदींमध्ये नमाजावेळी भोंग्यांचा आवाज बंद करण्यात आला.
भोंग्यांच्या पार्श्वभूमीवर नागपूर पोलीस सुद्धा हाय अलर्टवर असून कायदा हातात घेतल्यास कारवाई करण्याचा इशारा नागपूर शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलाय. तसंच आतापर्यंत एक हजार पेक्षा अधिक जणांना नोटीसही देण्यात आली आहे. पुण्याच्या नानापेठेतील चांदतारा मशिदीच्या बाहेर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. दरम्यान पुण्यातही नियमितपणे सर्व ठिकाणी अजान पार पडली. पुण्याच्या कसबा पेठेतील पुण्येश्वर मंदिराशेजारील हजरत खाना शेख दर्ग्यामध्ये सर्व धर्मीय एकत्र येऊन उरूस साजरा करतात, पण आतापर्यंत कोणालाच अजान किंवा आरतीचा त्रास झाला नाही अशी प्रतिक्रिया मुस्लिम बांधवांनी दिली आहे. पुण्याच्या खालकर मारुती मंदिरामध्ये मनसेकडून सकाळी अकरा वाजता महाआरती होणार होती. दरम्यान या त्याआधीच पोलिसांनी मनसेच्या आठशे कार्यकर्त्यांना नोटीस बजावली आहे. तरीही मनसे कार्यकर्ते महाआरतीवर ठाम आहे. मशिदींना लाऊडस्पीकर लावण्याची परवानगी दिली आहे, तर एक हजार एकशे चव्वेचाळीस मशिदींवर लाऊडस्पीकर लावण्यासाठी परवानगी असणारे अर्ज आले आहेत. यामध्ये शांत असणाऱ्या परिसरामध्ये लाऊडस्पीकर लावण्यास परवानगी देण्यात आली नाही. शरद पवारांनी राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची बैठक बोलावली आहे. संध्याकाळी होणाऱ्या या बैठकीत मंत्र्यांच्या कामगिरीचा आढावा घेतला जाईल. राणा दाम्पत्याच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. गेल्या दहा दिवसांपासून राणा दाम्पत्य तुरुंगात असून त्यांच्या जामिनासंदर्भात काय निकाल लागेल याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. राणा दाम्पत्याच्या मुंबईतल्या खारमधील घराला मुंबई महानगरपालिकेनं नोटीस पाठवली आहे. बांधकामात नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी ही नोटीस पाठवण्यात आली असून आज पालिकेकडून घराची पाहणी होणार आहे. बुलढाण्याच्या भेंडवळमध्ये प्रसिद्ध घट मांडणी पार पडली. या घट मांडणीचं भाकीत करण्यात आलेलं आहे. यंदा पावसाळा सर्वसाधारण राहणार असून चौथ्या महिन्यामध्ये भरपूर पावसाची शक्यता असल्याचं भाकीत करण्यात आलेलं आहे. पिकांची परिस्थिती साधारण राहील, पिकांची नासाडी सुद्धा होऊ शकते, तसंच रोगराईचं प्रमाण कमी राहील असं भाकीतही करण्यात आलंय. देश आर्थिक अडचणीमध्ये राहील तर राजा कायम राहील, म्हणजेच नरेंद्र मोदीच पंतप्रधान राहणार असं भाकीत भेंडवळच्या घटमांडणीमध्ये करण्यात आलंय. पुणे रेल्वे स्टेशनमध्ये बॉम्ब ठेवला असून लोकेशन पाहिजे असल्यास सात कोटी द्या अशी मागणीचा निनावी फोन कंट्रोल रूमला आला होता. तपासणीनंतर ही केवळ अफवा असल्याची माहिती पोलिसांनी दिली. नाशिकसह अठरा महापालिकांची प्रारूप प्रभाग रचना रद्द करून नव्यानं प्रक्रिया राबवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. या निर्णयाच्या विरोधामध्ये आज सर्वोच्च न्यायालयामध्ये अंतिम सुनावणी पार पडते. राज्यामध्ये अनेक ठिकाणी तापमानानं रेकॉर्ड केला असून आतापर्यंत उष्माघाताचे संशयित पंचवीस मृत्यू झाल्याचं समोर आलं. आरोग्य विभागानं या संदर्भात माहिती दिली आहे. मनमाड मुंबई गोदावरी स्पेशल ट्रेन प्रायोगिक तत्वावर पस्तीस दिवसांसाठी सुरू झाली. तिची मुदत पंधरा मे पर्यंत होती, ती आता तीस जून पर्यंत वाढवल्यामुळे नाशिककरांनी समाधान व्यक्त केलंय.
पावसाळ्यासाठी पश्चिम रेल्वे सज्ज झाली असून पाणी साचून लोकलचा खोळंबा होऊ नये यासाठी प्रशासनाकडून तयारी सुरू झाली आहे. नालेसफाई, पंपांची व्यवस्था, ओव्हरहेड वायर देखभालीची कामं प्रशासनानं हाती घेतली आहेत. मुंबईच्या दहिसर आणि बोरिवली भागात दोन दिवस पाणीपुरवठा बंद राहील. लिंक रोडच्या पूर्वेकडील पाईपलाईन वळवण्याचं काम हाती घेण्यात येणार आहे, त्यामुळे हा पाणीपुरवठा बंद ठेवण्यात आलेला आहे. गेल्या एकोणतीस दिवसांपासून इंधनाचे दर स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. सध्या मुंबईत पेट्रोल एकशे वीस रुपये एक्कावन्न पैसे तर डिझेलचे दर एकशे चार रुपये सत्तावन्न सत्याहत्तर पैसे आहेत. मोदींच्या युरोप दौऱ्याचा आज शेवटचा दिवस. आज मोदी डेन्मार्कमधील अनेक कार्यक्रमांमध्ये सहभागी होतील. तसंच फ्रान्सचे राष्ट्रपती मॅक्रो यांची देखील ते भेट घेणार आहेत. बाबा महाकालच्या दर्शनासाठी उज्जैनला जात असलेल्या अभिनेत्री तनुश्री दत्ताच्या गाडीचा अपघात झाला. ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात झाला असून या अपघातामध्ये तनुश्री दत्ताच्या पायाला जखम झाली.